गाडी हलताना गाडी झुलताना झाले मी बेजार. गाडी हलताना गाडी झुलताना झाले मी बेजार. या गाडीला विठ्ठल ड्रायव्हर, या गाडीला विठ्ठल ड्रायव्हर. गाडी हलताना गाडी झुलताना झाले मी बेजार. गाडी हलताना गाडी झुलताना झाले मी बेजार. या गाडीला विठ्ठल ड्रायव्हर, या गाडीला विठ्ठल ड्रायव्हर. साधू संतांनी भरली गाडी, साधू संतांनी भरली गाडी. ज्ञानेश्वर महाराज तिकीट फाडी, ज्ञानेश्वर महाराज तिकीट फाडी. गाडी हलताना गाडी झुलताना झाले मी बेजार. गाडी हलताना गाडी झुलताना झाले मी बेजार. या गाडीला विठ्ठल ड्रायव्हर, या गाडीला विठ्ठल ड्रायव्हर. टाळ मृदुंगांनी भरली गाडी, टाळ मृदुंगांनी भरली गाडी. एकनाथ महाराज तिकीट फाडी, एकनाथ महाराज तिकीट फाडी. गाडी हलताना गाडी झुलताना झाले मी बेजार. गाडी हलताना गाडी झुलताना झाले मी बेजार. या गाडीला विठ्ठल ड्रायव्हर, या गाडीला विठ्ठल ड्रायव्हर. झेंडे पताक्याने भरली गाडी, झेंडे पताक्याने भरली गाडी. तुकाराम महाराज तिकीट फाडी, तुकाराम महाराज तिकीट फाडी. गाडी हलताना गाडी झुलताना झाले मी बेजार. गाडी हलताना गाडी झुलताना झाले मी बेजार. या गाडीला विठ्ठल ड्रायव्हर, या गाडीला विठ्ठल ड्रायव्हर, या गाडीला विठ्ठल ड्रायव्हर.